Chikhaldara तालुक्यातील अतिदुर्गम भागातील आढाव या गावात मागील तीन दिवसांपासून साथ रोगाची लागण झाली असून या ठिकाणी उलटी, पोट दुखणे, मळमळ होणे अशी लक्षणे रुग्णांमध्ये दिसत असून गावाच्या बाहेर एक विहीर असून ही विहीर नाल्याच्या शेजारी असल्याने यामध्ये नाल्यातून नवीन आलेले पाणी विहिरीत शिरले असावे व त्यामुळे साथ रोगाची लागण झाली असावी असा तर्क प्रशासनामार्फत वरती दिला जात आहे. आढाव या गावाची लोकसंख्या पाचशे सत्तर इतकी असून या गावात एकूण एकशे अठ्ठावीस घरे आहेत. तर या गावात मागील तीन दिवसांपासून साथ रोगाचे लक्षण झाल्याने साथ रोगाची लागण झाल्याने अंदाजे दीडशे रुग्णांनी उपचार घेतला असून विहिरीतील पाणी नागरिकांसाठी बंद करण्यात आले आहे. प्रशासनामार्फत दोन टँकर गावात सुरू आहेत. तसेच बोरवेलचे पाणी सुद्धा गावातील नागरिकांसाठी सुरू करण्यात आले आहे. विहिरीचे पाणी मात्र बंद करण्यात आले आहे. या आजारामुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण असून दरवर्षी पावसाळा सुरू झाला की मेळघाटातील कोणत्या तरी गावात साथ रोगाची लागण होते. मागील वर्षी पाचडोंगरी, कोयलारी या भागात मोठ्या प्रमाणात साथ रोगाची लागण झाली होती. तशाच प्रकारची लागण अजून काही गावात होऊ शकते. तरी प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. उलटी होणे, पोट दुखणे, मळमळ होणे अशा प्रकारचे रुग्ण आमच्या गावात आढळले आहेत. दीडशे रुग्णांनी उपचार घेतले. खराब पाण्यामुळे हा आजार झाला आहे, अशी प्रतिक्रिया आढावच्या सरपंचा आढावच्या सरपंचा जसमाय छोटेलाल मावसकर यांनी बोलताना सांगितले. नाल्याच्या काठावर विहीर आहे. या विहिरीत नवीन आलेले पाणी घुसले असावे व त्यामुळे साथ रोगाची लागण झाली आहे. त्या विहिरीतील पाणी आता बंद करण्यात आले आहे. टँकरद्वारे या गावात पाणी पुरवठा सुरू आहे. पाण्याचे नमुने तसेच रुग्णांचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले आहेत. पहिल्या दिवशी अडोतीस, दुसऱ्या दिवशी सत्तावीस तसेच रोजचे तीस चाळीस रुग्ण उपचारासाठी येत आहेत. त्यांच्यावर उपचार करून रुग्ण बरे होत आहेत. परिस्थिती आटोक्यात आहे. या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी, गटविकास अधिकारी आदी सर्वच अधिकारी येऊन गेले, अशी प्रतिक्रिया वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र सीमाडोह गणेश पाटील यांनी बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.